असं आहे.
चर्चा म्हणतो आपण.
बरं, ओके ओके.
तुमचे जुने मित्र ठीक आहे, माध्यमांशी बोलले वगैरे झालं. आता तुम्ही पत्रकार परिषद घेण्यापूर्वी त्यांच्याशी काही चर्चा वगैरे केली का बाबा काय तुम्हाला?
नाही नाही, एक मिनटं. असं आहे, इथे संचालक मंडळाची मिटिंग चालू असताना जस्ट संपल्यानंतर आम्हा कुणाही संचालकांना न विचारता आज ठीक आहे या चॅनल उत्तरे साहेबांना त्यांनी बोलवलं आणि त्यांनी तिन्ही संचालकांना त्यांनी स्वतः बाईट दिली.
कुठे दुखते?
त्यामुळे मला आणि ते केलं आणि त्याचा वेगळा वेगळा संदेश गेला. मला फोन आले आणि मला अति दुःख झालं. मग ह्या बाकी संचालकांनी सांगितलं साहेब आपल्याला पण खुलासा करायचा आहे. त्यामुळं त्यांनी संस्थेविरुद्ध ती बदनामी झाली नाहक आणि आमच्याविरुद्ध असं केल्यामुळे त्यांना विचारायचा प्रश्नच नाही. त्याचा खुलासा करण्यासाठी आम्हाला आले, त्यांना विचारण्याचा कुठे प्रश्न येतो. त्यांचा परत त्याच्या सगळे खुलासा संचालकांनी केला होता, सभागृहात केला होता. त्यामुळे त्यांना विचारायचं आम्ही बाईट देऊ का नको आणि अशी का दिली असं नाही.
असं मी म्हणत नाही.
हां,
असं साहेब, तुम्ही याचे सुप्रीमो आहात, प्रमुख आहात तुम्ही. बाबा याच्यामध्ये वितंडवाद नको किंवा लोकांमध्ये अजून चर्चा वेगवेगळी होऊ नये म्हणून एकत्र पुन्हा बसणार
नाही नाही नाही, पुन्हा असं आहे, आम्ही ठीक आहे संचालक तो भाग नाही, त्या खुलासा व्हावं म्हणून तर तुम्हाला बोलवले आम्ही, सन्मान्य तुम्ही हे असल्यामुळे
आता तुम्ही म्हणाले त्याच्यावर ते पण काहीतरी म्हणणार आहेत, हे चालूच राहणार नाही.
असं आहे.
चर्चा होईलच ना, चर्चा नाही होणार असं काही नाहीये.
चर्चा का नाही?
फक्त आता जो शेतकऱ्यांमध्ये किंवा समाजामध्ये जो भ्रम तयार झालाय तो गैरसमज ज्या बाबतीत झालाय त्याच्या बाबतीत जो खुलासा आहे तो साहेबांनी देण्याचा प्रयत्न आज केला.
हां, आणि किंवा गैरसमज बुवा. हां, आणि उलट तर तुम्हाला सांग, हां बरोबर आहे, बोला.
आणि ते संचालक आमचे सहकारी आहे, त्यांच्याशी चर्चा प्रत्येक विषयावर कायम होणारच आहे.
आणि उलट मला तर सांगतो असं आहे, माऊली शेठ हे माझे अनेक वर्षाचे खरे पक्ष कोणते, मी आज 25 वर्ष राजकारणात आहे ॲक्च्युअल, ते माझे जीवाभावाचे सहकारी आहेत. म्हणजे मला नावाप्रमाणे माझी तर अशी अपेक्षा आहे की इतर शिवसेनेचा सैनिक आक्रमक असतो, तर माऊली नावाप्रमाणे फार सोज्वळ, सॉफ्ट, अगदी लोण्यासारखे मऊ असं म्हणजे आतापर्यंत मला हे सगळं. आणि जिल्हा परिषदचे ते सदस्य राहिलेले आहेत. जे काय विरोध करायचा तो सभागृहात केला जातो, बाहेर केला जातो. आपल्या जिल्हा परिषद असेल, मार्केट कमिटी असेल, पंचायत समिती असेल, विधान भवन बाहेर करणं विद्यमान संचालकांनी म्हणतो मी, कुणी मी असतो, धनेश्वर असो, मरबळ असो, काळे साहेब, तर तो बाकीच्यांनी करणं, आंदोलनाची भाषा करणं, विरोध करणं गोष्ट वेगळी आहे. त्यांनी इथे विरोध दिल्यानंतर, त्यांचं मत मांडल्यानंतर ते सगळं प्रसंगाला आम्ही घेत असतो, सगळं विरोध नोंदवून घेतलाय, त्यांचं काय काय म्हणणं आहे ते घेत असतो. बाहेर करणं योग्य नाही. आणि आता तर ते आमदारकीचे उमेदवार आहेत इच्छुक, त्यांच्याकडून मला ही अपेक्षा नाही, ते फार मला दुःख झालं.
त्यांच्या ते वेगळ्या पॅनलमधून निवडून आले, त्यांचं म्हणणं जर इथं ऐकलं जात नसेल तर ते माध्यमांना सांगणार.
असं आहे, आता मरबळ साहेब वेगळ्या पॅनलमध्ये निवडून आले होते.
हा मरगळांचा पाठिंबा
नाही नाही, एक मिनटं, तुम्हाला पहिलं ऐका ना, नाही नाही नाही, त्यांना विचारा, धनेश शेटला माझ्या कोणत्याही संचालकाला विचारा की त्यांचं ऐकलं जात नाही का. तुम्हाला रेकॉर्ड दाखवतो, सगळं प्रोसिडिंग दाखवतो, त्यांचे विरोध वगैरे जे काय केलेले आहेत सगळं आम्ही ऐकतो. आणि म्हणूनच ते, हां ते एक बोलले, एक मला बोललं पाहिजे की रात्री परत रात्रभर मिटिंग चालली, रात्रीचे ठराव केले. अहो विषय दोन चारच होते, इथून मागं आज 20 वर्ष आम्ही अर्धा एक तासात मिटिंग संपते, काही महत्त्वाचे विषय नव्हते. इतिवृत्त वाचन काय करणे, आलेला पत्रव्यवहार करणे, हा एक दोनच विषय महत्त्वाचे होते, हे आणि काय जे असेल.
सखोल चर्चा झाली, त्यांच्या सगळ्या प्रश्नांना उत्तर दिली, म्हणून 5 तास मिटिंग चालली 9:30 पर्यंत. किती वाजल्याची? 4:30 वाजल्यापासून. एक दोन विषयावर सखोल म्हणजे सगळ्या प्रश्नांना उत्तर परत दिली, ABCD परत प्लॅन आणला, सगळं आणलं, प्रश्नांची उत्तर दिली, त्यांचा विरोध काय आहे ते निरसन करण्याचा प्रयत्न केला. 4.5-5 तास विषय चालली आणि लाईट होत्या. संसदेत सुद्धा अधिवेशन चालू असताना आमदारकीला सुद्धा रात्रभर चालतं, 10-10 वाजेपर्यंत चालतं. इथं रात्रीचं काय करायचं? रात्रीचं कसे कधी म्हणतात, त्यांना टाळून मी गपचूप मी माझ्या संचालकाकडे उमरबळला घेऊन आम्ही जर ठराव केला गपचूप आणि खोटं प्रोसिडिंग केलं तर रात्रीच्या अंधारात केलं बुवा कोरे साहेब, गाजरे साहेब, त्यांच्या समक्ष सखोल चर्चा करून त्यांचे सगळे त्यांच्या प्रामाणिक त्यांचा हेतू जो आहे तो लक्षात घेऊन त्यांच्या सगळ्याला उत्तरं दिली. आपण डॉक्युमेंट दाखवले, ते केले, म्हणून उशीर झाला.
मीटिंगचा टाइम 4:30चाच होता.
काळे साहेब, एकूण संचालक किती?
मीटिंगचा 4:30चा होता, एकूण 18.
18. तर तिघांनी बाईट दिलेली आहे.
बरोबर.
उर्वरित तुमच्या सोबत आहेत सगळे.
आत्ता बघा इथे सगळे उपस्थित आहेत, बरोबर. प्रकाश शेठ ताजने त्यांच्या नातेवाईकाला भेटायला गेलेले आहेत, त्यांचा फोन झाला, ते माझ्यासोबत आहेत. तुषार शेठचा फोन झाला, ते माझ्यासोबत आहेत, त्यांनी पण इथे सांगितलं, त्यांनी काय नाही, अगोदर त्यांचा गैरसमज तो दूर झाला, त्यांनी पण सांगितलं की नाही बरोबर आहे. आणि प्रियंकाताई शेळके त्यांचा मला आज फोन झाला, तुम्ही सुद्धा त्यांना फार फोन करून विचारू शकता. त्या म्हटल्या साहेब आम्ही तुमच्याबरोबर आहे.
प्रीतम काळे.
प्रीतम काळ्यांचा पण फोन झाला, त्यांचा आता तुम्ही ऐकलं फार स्पीकर, तुम्ही त्यांना विचारू शकता. त्या डॉक्युमेंटला त्यांचा खरेदीचं डॉक्युमेंट होतं ते विचार, तुम्हाला मी सांगतो, तुम्ही हे करू शकता, मी असं म्हणत नाही, आम्ही सर्व आहोत. आणि मुळात तुम्हाला सांगतो, मी 20 वर्ष सभापती आहे, माझ्या डोक्यात असं नाही मी 20 वर्ष राजकारण करतो. तुम्ही पाहता, तुम्ही जाणकार इथले आहात. निवडणुकीपुरतंच पक्ष आणि राजकारण, मरबळ असतील, पर आमचे कोणी शिवसेनेचे असतील, काँग्रेसचे असतील, आता सारंग शेटे आहेत, काँग्रेस माझ्या डोक्यातच नसतं, ते काँग्रेसचे आहेत, बरोबर ना. आज सचिनला तिकीट मिळालं ते त्यांचं काम करणार आहे, मी त्यांना नाही विरोध करणार, त्यांनी केलंच पाहिजे त्यांचं, ते काँग्रेसचे आहेत हे माहिती आहे. पण काँग्रेस वगैरे माझ्या डोक्यात नसतं, शिवसेनेचं माझ्या डोक्यात नसतं. माऊली शेट असतील, कोण सारंग शेट असतील, संतोष शेट असतील, सगळे डायरेक्टर माझे आहेत. मार्केट कमिटीचं जुन्नर तालुक्यासाठी काम झालं पाहिजे अशा भावनेतून मी वागलेलो आहे, त्यामुळे असं तसं नाही. आणि हे तिथं होते, सगळ्यांना विश्वासात घेतलेले आहे, ते म्हणाले आम्ही तुमच्याबरोबर आहोत.
परत प्रस्ताव एक महिन्याचा बोला.
त्यांनी जर बरं का, ते जर सुरुवातीला जागा सुचवायला होते, सगळ्या डिलिंगमध्ये होते, बरोबर ना?
हां बरोबर आहे,
आणि त्याच्यानंतर अचानकपणे त्यांनी हा पवित्रा घेतला की बाबा जागेची गरज नाही, म्हणजे त्यांची जी भूमिका आहे त्याच्याबद्दल तुमचं हे स्पष्टीकरण आहे.
बरोबर.
परंतु त्यांनी जे आता दिलेले आहे पत्र,
हां, ते मिटिंगला दिले 29 तारखेला. हो
मग ते शिवसेनेच्या काहीतरी मला वाटतं
हो, त्याच्यावर दिले, लेटर पॅडवर दिलं. हो हो,
का निवडणुकीच्या अनुषंगाने काही पॉलिटिकल एन्कॅशमेंट करण्याचा प्रयत्न आहे का?
काय आहे?
नाही, आता या प्रश्नाचं उत्तर तेच देऊ शकतील ना, आम्ही कसे देऊ शकतो?
हां हां, नाही थांब, त्यांचा प्रश्न होऊ द्या.
नाही, कारण काय आहे की तुम्ही जे म्हणताय की बाबा सुरुवातीला ते सगळे जागा सुचवल्या सगळ्या आणि अचानक हा जो काही टर्न यू टर्न.
अगदी बरोबर, अगदी बरोबर, अगदी बरोबर. असू शकेल, असू शकेल. किंवा असं आहे, त्यांच्या मनात काय माझ्याबद्दल काय गैरसमज निर्माण झाले असेल किंवा काय असेल किंवा कोणी केलं असेल किंवा काय असेल राजकीय म्हणजे असू शकतं. त्यामुळे बाबा काय नाही बाबा यांचं हे करावं, बदनामी व्हावी, ही प्रक्रिया हे व्हावी.
ही प्रक्रिया ही गेली 4 महिने चालू आहे, चर्चा चालू आहे, सगळ्या गोष्टींवर त्याच्यावर प्रोसिजर चालू आहे. आणि अचानक काल त्यांनी भूमिका बदलली की बा आम्हाला आपल्याला ह्या संस्थेला त्या नारायणगाव येथे जागेची गरजच नाही. ही भूमिका जी आली त्या हां नाही नाही ती भूमिका त्यांची आली, त्याच्याबद्दल त्यांचं काय मत आहे ते त्यांचं ते उत्तर देतील, ते आम्ही देऊ शकत नाही.
ड्युएल भूमिका जी वाटते ना, त्या संदर्भात तुम्ही म्हणतो की भूमिका नाही त्यांना.
पण त्याच्यानंतर त्यांच्या त्या भूमिकेवर सभापती साहेबांनी स्पष्टपणे सगळी उत्तरं दिली की आपल्याला का जागेची गरज आहे, काय संस्थेला भविष्यातलं जे वेध आहे, भविष्यात संस्थेची जी वाढ करायची किंवा ज्या नवीन ज्या फॅसिलिटीज क्रिएट करायच्या त्याच्यासाठी आपल्याला जागेची गरज आहे. आणि या गोष्टींवर इथून मागही चर्चा होत आली आहे आणि शासनाकडनं वेगवेगळे प्रस्ताव येत असतात की बा तुम्ही कोल्ड स्टोरेज करा, तुम्हाला संस्थेला 50% अनुदान मिळेल. प्रायव्हेट सेक्टरला जर कोल्ड स्टोरेज केलं तर 25% अनुदान आहे, संस्थेने केलं तर त्याला 50% अनुदान आहे. डिहायड्रेशन प्लॅन्टच्या बाबतीत पण याच पद्धतीने. म्हणजे शासनाच्या एवढ्या चांगल्या स्कीम आहे, फक्त जागेअभावी आपण जर त्या घेऊ शकत नसेल तर चुकीचं आहे ना. आणि त्या सगळ्या उभ्या झाल्यावर आपल्या तालुक्यातल्या किंवा आपल्या परिसरातल्या शेतकऱ्यांनाच त्याचा फायदा होणार आहे, तो दुसरं कोणाला नाही होणार आहे. एक्सपोर्टचं पॅकिंग हाऊस झालं, त्या मालाची प्रतवारी चांगली झाली, वेगवेगळ्या भागातले एक्सपोर्टर आपल्या इथे येतील, शेतकऱ्यांना 2 रुपये जास्तीचा दर मिळेल. डिहायड्रेशन प्लांट झाला, कांद्याचे बाजार भाव उतरले, शेतकरी त्यांचा माल डिहायड्रेट करून कोल्ड स्टोरेजमध्ये ठेवू शकतो, नंतर बाजार वाढल्यावर विकू शकतो. म्हणजे जे शेतकऱ्याचं नुकसान होतंय ते वाचवण्यासाठी या गोष्टी गरजेच्या आहेत, म्हणून या सगळ्या गोष्टी करण्याचा प्रयत्न मार्केट कमिटीचा मानस.
आणि आपल्याला माहीत असेल आज तिथे काय किती जागा पुरते कारण कसं आहे. आणि 4 एकर माहिती घ्या आपण, बारामती मार्केट फक्त कोल्ड स्टोरेजसाठी वाणीसाहेब 4 एकर जागा उत्तर साहेब. आणि कंटेनर वगैरे हे तर आपल्या एक्सपोर्ट करतोय, इथं कार्गो रॅक होणार आहे रेल्वेचा, आणि म्हणजे त्याच्यात एवढ्या याच्यात होत नाही हे सगळं.
झालं, आलं तुमचं सगळं आलं.
हो हो,
वारंवार जरी
तुम्ही ते म्हणा ना, नवीन हा प्रस्ताव दाखल
तर.
नाही नाही, ते म्हटलं मग नवीन प्रस्तावाचं माझं माझं आव्हान आहे जुन्नर तालुक्यातल्या या भागात म्हणजे नाणगाव, आळेफाटा, बेला जुन्नरला सुद्धा त्यांच्या हायवेला चांगल्या जागा असतील, हायवे लगत म्हणजे टेबल लँड असतील त्यांना प्राधान्य दिलं, आमचे संचालक ठरवतील त्या चांगल्या असतील योग्य तिथे त्यांनी प्रस्ताव दाखल करावेत, त्याचा नक्की विचार केला जाईल.
एक महिना एक महिना
आम्हाला काय एवढी घाई नाही, ही नाही, याच्यापेक्षा ही कॅन्सल करू, त्याला काय आम्हाला. परंतु हे सांगतो की किंवा असं केलं म्हणून रद्द नाही, जागेची आवश्यकता आहेच आहे माझ्या जुन्नर तालुक्यातल्या शेतकऱ्यांसाठी, डेव्हलपमेंटसाठी, कोल्ड स्टोरेजसाठी. कोरे साहेब, सगळं वाणी साहेब, तुम्हाला उत्तरे साहेब आहेच आहे, असं आमच्या सगळ्या संचालकाचं मत आहे, बरोबर की नाही? हीच घेतली पाहिजे असं काही नाही, काही पडलं नाही, त्यांनी कुठून आणावं, कोणाचं काय करावं त्याचं करावं, असं आहे ते. सोयीची जागा योग्य असेल ती संचालकाने आम्ही एक महिन्यात बरोबर नाही? नाही तर ते म्हणेल कोणी नंतर कसं असतं ते आम्ही सांगतो ते टोमॅटोचे पैसे घ्या, लवकर करा बाबा, ते करा, ते तर करत नाही लोक. 3 वर्षांनी 4 वर्ष ते शेवटी टाईम बार होतं, लिमिटेशन जातं. तर असे आमचे आव्हान सगळ्यांना नम्र आव्हान आहे.
साहेब, काही प्रश्न आहे.
हां,
आपल्याला जागा किती आवश्यकता होती आणि पेपरला आपण किती जागेची मागणीची जाहिरात दिली होती?
5 ते 15 एकर नारायणगावला.
नारायणगाव की आळेफाटा? तुम्ही एकदा
नाही, नारायणगावला 5 ते 15 एकर, आडेफाट्याला देखील प्रत्येक ठिकाणी तसं. हां,
नारायणगावला किती एकरची मागणी केली होती?
5 एकरपासून 15 एकरपर्यंत.
5 एकरपासून तर 15 एकर. आता जे कोठारेंनी तुमच्याकडे प्रस्ताव सादर केला, हा कधी केला? मुदत संपल्यानंतर केला?
नाही नाही नाही, आमच्याकडे आहेत, आमचे सचिव आहेत, तर ते सांगतील त्याबाबत. वेळेत केलं, विदिन टाईम त्यानंतर केलेलं आहे त्यांनी, म्हणजे त्यांनी बाकीचे प्रस्ताव, हां, बाकीच्या लोकांनी सुद्धा वेळेत केलं, विदिन टाईम.
13
रजिस्टर पण आहे तिथं केलेलं आहे ते मोहरबंद निविदा नंतर नाही केलेला.
ती जी कोठारे यांनी बाजार समितीला विकू इच्छित जागा, ती किती एकर आहे टोटल?
त्यांची जमीन फार आहे, ते म्हणे आम्ही फक्त 400 गुंठे का 10 काहीतरी, हा 10 एकर जमीन देऊ शकतो, त्याचा 300 फूट फ्रंट आहे काय बाकी तेवढी देऊ शकतो आम्हाला आहे ते. आम्ही तुम्ही जरी मागितले तर 15 एकर देऊ शकत नाही. आम्ही म्हटलं 15 एकर द्या आम्हाला, 15 एकर पाहिजे. ते म्हणे नाही, आम्ही फारात फार 10 एकर तुम्हाला देऊ शकतो.
त्यांची जमीन 15 एकर आहे, त्यापैकी ते फक्त 10
नाही, 15 नाही, त्यांची 40-50 एकर जमीन आहे.
त्याच जागेमध्ये
हो, लागून आहे. ते म्हणे आम्ही तेवढे, मी म्हटलं 5 ते 15 एकर जर कुठे जर देता तर 15 एकर द्या. संचालकांनी मागणी केली नाही, म्हणे आम्ही 10 एकर फक्त देऊ शकतो, घ्यायचे तर घ्या, नाही तर नको.
40 एकरपेक्षा जास्त जमीन असताना ते फक्त 10 एकर जमीन विकत आहे.
हो हो, त्यांचे सगळे ते त्यांचे भाऊ म्हणजे अशी. हो हो हो,
तर त्या जमिनीला फ्रंट किती आहे?
300 फूट फ्रंट आहे.